नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
स्कूल बसला जोरदार धडक, मोटारचालकाचा जागीच मृत्यू, पत्नी मुलगी गंभीर. कडेगाव तालुक्यातील आंबेगावजवळ भीषण अपघात, बसमधील विद्यार्थी सुखरूप. कराड विटा राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी सायंकाळी भीषण अपघात झालाय. स्कूल बसला समोरून मोटारीने जोरदार धडक दिल्याने मोटारचालक अजित तुकाराम माने वय पंचेचाळीस, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी वर्षा वय चाळीस आणि मुलगी अपूर्वा वय तेरा गंभीर जखमी झाले आहेत. बसमधील सर्व विद्यार्थी सुखरूप बचावलेत. घटना शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली. कराड विटा मार्गावरील आंबेगाव येथे बार्शी येथील अजित माने आपल्या मोटारीने पत्नी आणि मुलीसह विट्याकडे निघाले होते. त्याचवेळी विटा येथून विद्यार्थ्यांना घेऊन कडेगावकडे येणाऱ्या स्कूल बसला त्यांच्या मोटारीने समोरून जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की मोटारीचा पुढील भाग बसमध्ये घुसला. या धडकेत अजित माने गंभीर जखमी झाले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पत्नी आणि मुलीला तातडीने कराड येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातात बसमधील काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आलेत. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं. या घटनेची नोंद कडेगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक गणेश कोकाटे करीत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी या दुर्दैवी घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली असून महामार्गावर सुरक्षित वाहने चालक आणि चालवावीत असं आवाहन कडेगाव पोलीस ठाण्याचे ए पी I Ganesh Kokate यांच्याकडून करण्यात आलं आहे. Power Marathi news special report. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news, एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.